हा चेक चालू आहे. घेतली ते माननीय डॉक्टर रवींद्र आरळी साहेब, माननीय रवींद्रजी मानवर, माननीय महबूब शेख, जयवंतरावजी सरगर. 2019ला मला इथं निवडणूक विधानसभेची लढता आली नाही. मला पार्टीनं 12 पणे त्यातून काहीतरी मार्ग निघेल. आता मला गलाई बांधव भेटले, पृथ्वीराज बाबा, सदाभाऊ, कार्यक्रम आम्ही विट्यात ठेवतोय आणि तुम्ही त्या कार्यक्रमाला या. मी त्यांना विनंती केली, हे त्या कार्यक्रमाला कसे येतील असा प्रयत्न आपण करूया आणि देशात भाऊ त्यांच्यासाठी प्रामाणिकपणे काम करतो, प्रामाणिकपणे काम करतो, त्यांना नेऊन त्या त्या मंत्री महोदयांच्याकडे घेऊन जातो आणि त्यापेक्षा जतकडे जास्त होतं, होतं की नाही सांगा? आणि ते ज्यांना फोन करायचे ते आमच्या, म्हणून तिथल्या लोकांनी आम्हाला इतकं भरपूर मतदान दिलं, भरपूर आशीर्वाद दिले. आता उद्या 3 बैठका ठेवल्या आम्ही, सगळं
Mandesh Express.
चालू आहे माईक, हा हा चेक चालू आहे. आज जत विधानसभा मतदारसंघातील मायबाप जनतेने भारतीय जनता पार्टीचे राज्याचे नेते आदरणीय देवाभाऊंनी मला जत विधानसभा मतदारसंघामध्ये लढण्याची संधी दिली आणि त्या संधीचं सोनं करण्यासाठी मला जत विधानसभा मतदारसंघातील मायबाप जनतेने जवळपास 39,000च्या फरकाने विधानसभेमध्ये पाठवून दिलं. म्हणून Khanapur विधानसभा मतदारसंघामध्ये विशेषतः विटा आणि Khanapur तालुक्यातील माझ्यासोबत सातत्यानं राहणाऱ्या, आशीर्वाद देणाऱ्या जनतेच्या वतीनं माझा सन्मान ठेवलाय. या सत्कारासाठी उपस्थित आदरणीय सदाभाऊ, माननीय पृथ्वीराज बाबा, माननीय ब्रह्मानंद सेठ, माझ्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी खूप मेहनत घेतली ते माननीय डॉक्टर रवींद्र आरळी साहेब, माननीय परशुराम भैया मोरे, माननीय अतुलजी मोरे, माननीय रवींद्रजी मानवर, माननीय महबूब शेख, जयवंतरावजी सरगर, आपले DK Patil साहेब पण या कार्यक्रमाला योगायोगाने उपस्थित आहेत. व्यासपीठावरती उपस्थित मुचंडी गावचे सरपंच रमेश देवर्सी, बिळूर गावचे सरपंच माननीय लक्ष्मणजी जग्गोन, माननीय हरिसेठ आणि हा कार्यक्रम आयोजित करणारे माझे सहकारी माननीय पंकज भैया, माननीय आपल्या अगस्तीनगरचे सरपंच, उपस्थित सर्व आपल्या भाजपाचे नेते माननीय संदीप भैया ठोंबरे, माणिक काका, डॉक्टर प्रमोद भारती, संतोष काका, निलेश पाटील, सगळीच आता टीम आहे. नावं कुणाची घ्यावी आणि कुणाची राहावं, तर आपल्या गोटीचे सरपंच आहेत सचिन कदम, मोहीचे युवा सरपंच आहेत सुनील खंदारे भैया, आपल्या जाधवनगरचे सरपंच आहेत, बरीच मंडळी इथं उपस्थित आहेत. आणि खरं तर मोठ्या संख्येनं पहिल्यांदाच इतक्या भगिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. पाऊस असल्यामुळं आपलं ठिकाण अचानक चेंज झालं आणि अर्ध्या तासापूर्वी तुम्हाला निरोप दिल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही इतक्या मोठ्या संख्येनं या कार्यक्रमासाठी उपस्थित आहात. तुम्हा सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. पत्रकार मित्र पण इथं उपस्थित आहेत. खरं तर आता सदाभाऊ बोलल्याच्या नंतर मी काय बोलावं असा माझ्या मनात प्रश्न आहे. भाऊ इतकं मनातलं बोलतात सगळ्या लोकांच्या, त्यामुळे लोकांना भाऊंना ऐकत राहावं वाटतं. आज हा जो सत्काराचा क्षण आलाय त्याचं सगळं पहिल्यांदा सगळं श्रेय जात आहे की Khanapur आटपाडी मतदारसंघातील लोकांना, की ज्यांनी मला 2009 ला मतदान केलं, ज्यांनी मला 2014 ला मतदान केलं, ज्यांनी 2019च्या लोकसभेमध्ये मतदान केलं. कारण एकदा कार्यकर्ता हरला तर लोक विश्वास ठेवत नाहीत, परंतु तुम्ही सातत्यानं मी लढलं पाहिजे आणि माझ्या पाठीमागं उभा राहण्याची भूमिका तुम्ही सगळ्यांनी घेतली, त्याबद्दल Khanapur आटपाडी तालुक्यातल्या सगळ्या मायबाप जनतेला मी मनापासून धन्यवाद देतो. दुर्दैवानं 2019 ला मला इथं निवडणूक विधानसभेची लढता आली नाही, मला पार्टीनं बारामतीला पाठवलं. 2024 ला इथं परत निवडणूक लढता आली नाही, परंतु डॉक्टर आरळी साहेबांनी मला एक वर्षापूर्वी सांगितलं की तुम्ही जतला निवडणूक लढायला आलं पाहिजे. म्हणजे गुपचूप चाललं होतं आमचं. डॉक्टर साहेब म्हणले की तुम्ही जतची तयारी करा, आणि ते वर पण निरोप देऊन आले होते की Gopichand Padalkarना तुम्ही जतमध्ये निवडणुकीला उभं करा. मग सदाभाऊंचं माझं ठरलं की आता एकानं विधान परिषदेत राहायचं आणि एकानं विधानसभेत जायचं. दोघं आता देवाभाऊच्या दोन्ही खांद्यावर बसायला नको, एकानं खाली उतरूया, एक आहे ठीक आहे, असं आमचं ठरलं. आम्ही कामाला लागलो. जत विधानसभा मतदारसंघामध्ये मी आमदार होण्यापूर्वी शेकडो कोटी रुपयाचा निधी हा जत मतदारसंघासाठी आम्ही आणण्यामध्ये यशस्वी झालो आणि त्याच्याबरोबर Khanapurला पण आम्ही निधी दिला. Khanapur आटपाडीला प्रत्येक गावामध्ये काम करण्याचा आम्ही प्रयत्न केला. आम्ही काही इथं आमदार नव्हतो, विधान परिषदेच्या आमदाराला काही मर्यादा असतात, परंतु सदाभाऊ आणि मी आणि देवाभाऊंचा आशीर्वाद असल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये निधी जत मतदारसंघामध्ये Khanapurला, आटपाडीला, विसापूर सर्कलला आणण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आणि लोकांनी आम्हाला विकासाच्या दृष्टिकोनातून बघितलं आणि जतच्या लोकांनी मला इतकं मतदान दिलं, इतकं प्रेम दिलं इतक्या कमी वेळामध्ये, कारण पार शेवटच्या दिवसापर्यंत आम्हाला तिकीट मिळणार की न मिळणार अशी प्रचंड साशंकता लोकांच्या मध्ये होती, मीडियामध्ये होती, पेपरमध्ये ते छापून येत होतं, सोशल मीडियामध्ये, व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती हे सातत्यानं सुरू होतं. आणि भूमिपुत्र आणि बाहेरचा, घरचा आणि बाहेरचा असा एक विषय खूप गाजला होता आणि टीव्हीला सारखं तेच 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 सुरू होतं की Gopichand Padalkar बाहेरचा आहे आणि त्याला भाजपचाच मोठा विरोध आहे. आणि त्यामुळे ज्या काही सर्व्हे करणाऱ्या कंपन्या होत्या त्यातले एक दोघं माझ्या होते, विरोधातले होते, ते पण माझ्या निगेटिव्हच रिपोर्ट द्यायची वरपर्यंत की गोपीचंद निवडून येणार नाही, निवडणुकीला उभा राहिल्यानंतर पण मला अजिबात काळजी वाटत नव्हती की जत मतदारसंघामध्ये आपल्याला जिंकायला काही अडचण आहे, कारण तिथली लोक इतकी परिवर्तनवादी आहेत आणि त्यांना चांगला आणि वाईट लगेच कळतंय. आणि त्यांनी मला इतकं प्रेम दिलं होतं, गावात गेल्यानं लगेच कळतं ना काय चाललंय. गावात आपला गाव भेटीचा दौरा आहे, कळून जातं काय चाललंय गावामध्ये. लोकांनी भरभरून दिलं, त्यामुळं माझी जबाबदारी आहे जत विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या विश्वासानं तिथल्या मायबाप जनतेने मला आमदार म्हणून निवडून दिलंय त्या तालुक्याचा संपूर्ण कायापालट करणं ही माझी जबाबदारी आहे, हे माझं प्राथमिकता आहे आणि मी ती पूर्ण करणार. आणि जतचा कायापालट करण्यासोबत Khanapur आटपाडीला सुद्धा त्याच ताकदीनं तुमच्या पाठीमागं उभा राहणार. कारण मी रोज दिवसभर जतला असतो, मुक्कामी जऱ्याला असतोय, तुम्हाला माहित आहे. मी रात्री 2ला येतो, सकाळी 9ला परत जतला जातो, माझा रोजचा दिनक्रम आहे, बरोबर ना डॉक्टर साहेब? जतवाले मला उभा राहताना म्हणत होते तुम्ही राहायला जतला कधी येणार, पण मी निवडून आल्यानंतर माझा एक पण सहकारी म्हणला नाही की तुम्ही कधी, मी रोज जतलाच आहे. मी आता जतमधून इथं आलोय, उद्या सकाळी 10ला परत माझ्या जतला बैठका सुरू आहेत, त्यामुळे चिंता करू नका. Khanapur आटपाडीमध्ये काही अडचण येणार नाही, काही काळजी करू नका. विकासाच्या बाबतीमध्ये तुम्हाला काही कमी पडणार नाही, मी तुम्हाला शब्द देतोय. मी विधान परिषदेचा आमदार असताना जो निधी तुम्हाला मिळत होता, मी जतच्या विधानसभेचा आमदार असताना सुद्धा तुम्हाला तो निधी मिळणार. जतवाल्यांनी डाऊट घ्यायचं कारण नाही, आमचा देणार आहेत का, जतला जो मिळणार आहे त्याच्या दुप्पट जतला मिळवणार आणि परत इकडे निधी देणार. त्याबद्दल काही काळजी करायचं कारण नाही. कारण सदाभाऊ मी आहे, सदाभाऊचा फंड पण आपण वापरतोय ना सगळीकडं. आता डॉक्टर आळी साहेबांची आम्हाला एक आशा होती, एकावर 2 फ्री असा प्रकार होता, परंतु ते आज झालं नाही. बाबा आणखी आहेत, दोघ जण विधान परिषदेचे उमेदवार व्यासपीठावरती आहेत.
त्यामुळं राजकारणामध्ये या गोष्टी घडत राहतात, परंतु आता आपल्याला पूर्णपणे जत मतदारसंघाबरोबर Khanapur आणि आटपाडीत सुद्धा विकासाच्या दृष्टिकोनातून काम करायचं आहे. माझा सत्कार इथं केला की शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र Khanapurला आलं. मित्रांनो, ह्याचं श्रेय सगळं Khanapur गावातल्या आणि त्या सगळ्या आसपासच्या वाड्या वस्तीच्या लोकांना जातं, कारण त्यांनी याची एक चळवळ उभा केली. सगळ्या आमदारांनी त्यासाठी प्रयत्न केला असेल, हे श्रेय घेण्याचा अजिबात विषय नाही, मला ते घ्यायचं पण नाही. पण राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंना आणि उच्च तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादांना आपल्या सर्वांच्या वतीनं धन्यवाद द्यायचा आहे की हे उपकेंद्र त्यांनी आपल्या Khanapurला दिलं. कारण सांगलीकरांची पण मागणी होती ते उपकेंद्र सांगलीमध्ये व्हावं. आणि तुम्हाला माहित आहे शेवटी सांगलीमध्ये ताकद मोठी आहे. आम्ही त्यांना विनंती केली की बाबांनो, सांगली हे कोल्हापूर पासून फक्त 50 किलोमीटरवरचं शहर आहे. सांगलीमध्ये जिल्हा परिषद आहे, कलेक्टर ऑफिस आहे, जिल्हा न्यायालय आहे, वेगवेगळी सगळी ऑफिसच सांगलीत आहेत. परंतु Khanapur तालुक्यामध्ये जो दुष्काळी भाग आहे, इथं जर शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र झालं तर आमच्या तालुक्यामध्ये एक मोठी शासकीय संस्था उभा राहील आणि इथं एक मोठं परिवर्तन विकासाच्या दृष्टिकोनानं होईल. तुम्ही आम्हाला समर्थन द्या. आणि त्यांनी सुद्धा समर्थन दिलं. सिनेटमध्ये जेव्हा ठराव झाला तेव्हा सांगलीतले जे सिनेटचे मेंबर आहेत त्यांनी सुद्धा या गोष्टीला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे त्यांचाही आपण मनापासून आभार व्यक्त केलं पाहिजे, धन्यवाद दिलं पाहिजे. त्यामुळे आता हे जे उपकेंद्र झालंय ते जून पासूनच सुरू होणार आहे. तिथं आता इमारती वगैरे बघा, विद्यापीठाची लोक येतील, इथली काय मदत लागली आम्हालाही बोलवा. आता पहिल्यांदा भाड्यानं इमारत घेऊन तात्काळ उपकेंद्र सुरू करण्याच्या सूचना माननीय चंद्रकांत दादांनी दिलेल्या आहेत. चंद्रकांत दादांचा एक सत्कार आपल्याला Khanapurला घ्यायचा आहे. दादांच्याकडे मी वेळ मागितलेली आहे, पुढच्या रविवारी किंवा त्याच्या पुढच्या रविवारी आपल्याला ती वेळ मिळेल. त्यांचा एक उचित सन्मान आपल्या Khanapur तालुक्याच्या वतीनं, आटपाडी तालुक्याच्या वतीनं आणि प्रॉपर Khanapur शहराच्या लोकांच्या वतीनं आपण त्यांचा एक सन्मान करायचा आहे. तोही कार्यक्रम आपल्याला येत्या काही दिवसामध्ये घ्यायचा आहे. आता 146 कोटी रुपये दिलेत पहिल्या टप्प्यामध्ये. मग बघा आता हे केवढं मोठं स्ट्रक्चर उभा राहणार आहे. 146 कोटी, 100 एकराच्या वर जमीन आहे आणि सगळ्या तालुक्यातल्या लोकांना एक सेंटर प्लेस आहे. आमचं काय बाबा चुकीचं म्हणणं नव्हतं. Khanapur आटपाडीला जवळ आहे, जतला जवळ आहे, कवठेमहांकाळला जवळ आहे, तासगावला जवळ आहे, इकडं कडेगावला जवळ आहे, पलूसवाल्यांना जवळ आहे, इकडं सातारा जिल्ह्यातलं माण असेल, खटाव असेल, कोरेगाव असेल, कराडचा काही भाग असेल त्यांना जवळ आहे. आणि नॅशनल हायवेवरचं गाव असल्यामुळं आपली जी मागणी होती ती व्यावहारिक मागणी होती, नैतिकतेला धरून होती आणि ती आता सरकारनं मान्य केलेली आहे. आता दुसरा विषय, पंकज भाईंनी काही विषय तर मांडले की इथले जे यंत्रमागवाली लोक आहेत त्यांचे काही विषय आहेत, तर ते विषय सोडवण्याच्या दृष्टिकोनातून मी स्वतः माननीय देवाभाऊंना भेटेन, त्यांच्याकडे विनंती करेन, बैठक लावण्याचा प्रयत्न करेन आणि तशी जर बैठक झाली तर निश्चितपणे त्यातून काहीतरी मार्ग निघेल. आता मला गलाई बांधव भेटले, पृथ्वीराज बाबा, सदाभाऊ, आम्ही सगळे गेस्ट हाऊसवरती होतो आणि तिथं सगळे आपले दुकानदार सेठ येऊन भेटले. ते काय म्हणले, 27 मे ला आम्ही देशातल्या सगळ्या गलाई बांधवांचा कार्यक्रम आम्ही विट्यात ठेवतोय आणि तुम्ही त्या कार्यक्रमाला या. मी त्यांना विनंती केली, तुम्ही विट्यात कार्यक्रम ठेवू नका, तुम्ही आपल्या गलाई बांधवांचा कार्यक्रम हा दिल्लीमध्ये ठेवा, आपण तिथं कार्यक्रम घेऊया. आणि माननीय मुख्यमंत्री देवाभाऊंना त्यांच्या कानावरती हा विषय घालून आपण अमितभाई शाह हे त्या कार्यक्रमाला कसे येतील असा प्रयत्न आपण करूया आणि देशातले सगळे 10-15 हजार दुकानदार हे एकदा दिल्लीमध्ये गोळा करू आणि दुकानदारांच्यासाठी केंद्र सरकारकडून काय मदत घेता येते ते आपण करू ना. मी म्हणलो विट्यात आता कार्यक्रम घ्यायची गरज नाही, विधानसभेची निवडणूक झाली आहे, आता काय नाही आहे, लोकसभेची पण निवडणूक नाही, विधानसभेची पण निवडणूक नाही, विट्यात कार्यक्रम घेऊन काही उपयोग होणार नाही अशी त्यांना विनंती केलेली आहे. आणि बाबा तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या, आपण एक चांगला विषय घेऊन हे जे MSME मंत्रालय आहे त्यांच्या माध्यमातून आमचे जे दुकानदार आहेत त्यांना त्या खात्याच्या अंतर्गत घेऊन त्यांना सबसिडी कसे मिळेल, वेगवेगळ्या आता या सगळ्या मशिनरी लावतात, हॉलमार्क सेंटर असेल किंवा रिफायनरी करण्याचे विषय असतील, टनच्या मशिनी असतील, तर त्या सगळे विषय हे MSME खात्याच्या अंतर्गत घेऊन त्यांना सबसिडी कशी देता येईल. कारण दुकानदार काही नवीन पोर आहेत, त्यांच्याकडे आता एवढी आर्थिक परिस्थिती नाही आहे, ते एवढं भांडवल लावू शकत नाहीत, तर त्यांच्यासाठी काय प्रयत्न करता येतोय का, तर तशा पद्धतीचा आपण प्रयत्न आता येत्या काही काळामध्ये करणार आहोत. आणि त्यामुळं आता सदाभाऊनी काही विषय तर मांडले व्यासपीठावरती. सदाभाऊ हे माझ्या पाठीमागं एकदम असं हिमालयासारखे नेहमी उभा राहतात. मला आनंद या गोष्टीचा आहे, मी आणि सदाभाऊ यांना शोधत लोक येतात आम्हा दोघांना, आम्हाला कुणाकडे जायचं गरज लागत नाही. काय काय लोकांना वाटतं ह्यांच्याजवळची माणसं फोडल्यावर ही जरा डिस्टर्ब होती, आम्ही डिस्टर्ब होत नाही, आम्ही कार्यकर्ते तयार करतोय. एखादा दुसरा कार्यकर्ता गेला त्यांना आमचं पटलं नाही, आम्ही चिंतेत राहत नाही, नवीन नवीन आम्ही तयार करत राहतोय आणि आम्हाला लोक शोधत येत आहेत. हे काय कुठं जर नाही काम झालं तर हे गोपीचंद सदाभाऊकडे गेलं तर 100% काम होतंय याची खात्री महाराष्ट्रातल्या लोकांना आहे. आमच्या विरोधकांना वाटतं यांना कुठनं कळतं एवढं सगळं मटेरियल, ह्यांच्याकडे काय थिंक टँक आहे का? आमच्याकडे थिंक टँक बिंक काय नाही, आमच्याकडे पाणी ठेवायचं पण टँक नाही, परंतु आमच्याकडे लोक आहेत जी लोक आम्हाला शोधत येतात आणि मी आणि सदाभाऊ त्यांच्यासाठी प्रामाणिकपणे काम करतो.
विधानसभेचं अधिवेशन चालू झालं, अरे आमच्या पायाला चेन नसते, कोण ना कोण तर आमच्याकडे आलेलंच असतंय. आम्हाला ह्याला मिटिंग लावायची आहे, त्याची बैठक लावायची आहे, ह्याचं निवेदन द्यायचं आहे, त्यांना मुख्यमंत्री महोदयांना भेटवायचं आहे, या मंत्र्यांना भेटवायचं आहे, अशी सगळी लोक आम्हाला भेटत राहतात. आणि आम्ही त्या लोकांचं प्रामाणिकपणे काम करतो, त्यांना नेऊन त्या त्या मंत्री महोदयांच्याकडे घेऊन जातो आणि त्यांचा प्रश्न निकाली निघावा यासाठी मी आणि सदाभाऊ मनापासून प्रयत्न करतो आणि देवाच्या कृपेनं त्या गोष्टीला यश येतं आणि मग लोक ते आम्हाला आशीर्वाद देतात. आणि तोच आशीर्वाद असेल कदाचित की मला जतमध्ये तिकीट मिळालं, जतच्या लोकांनी मला स्वीकारलं आणि मला आमदार म्हणून मुंबईला पाठवलं. आता बऱ्याच जणांची तोंड बंद झालेली आहेत. इथल्या लोकांचं लक्ष Khanapurपेक्षा जतकडे जास्त होतं, होतं की नाही सांगा? आणि ते ज्यांना फोन करायचे ते आमच्या विरोधात असायचे, ज्यांना फोन करते हे निवडून येत नाही, हे खुश व्हायचे, हे काही निवडून येत नाही. अरे पण तुम्ही ज्याला फोन करता ते तुमच्यासारखाच, तो तुम्हाला काय सांगणार? परंतु तिथली गरीब लोक आमच्या बरोबर होते ना, आणि म्हणून तिथल्या लोकांनी आम्हाला इतकं भरपूर मतदान दिलं, भरपूर आशीर्वाद दिले. आता उद्या 3 बैठका ठेवल्या आम्ही, सगळं प्रशासन माझ्यासोबत आहे, प्रांत साहेब, DYSP साहेब, सगळं प्रशासन गावागावात आता बैठका लावलेत. प्रत्येक जिल्हा परिषद गटातल्या लोकांना सांगितलं, तुमचा प्रश्न काय, तुमच्या गावात सगळं प्रशासन घेऊन येतोय, तुमचा प्रश्न आणा, फक्त जागेवर सोडवून देतो, परत तिकडे कुठं जायचंच नाही तुम्ही. अशा 9 बैठका 3 दिवस सलग ठेवलेत. कुठं महाराष्ट्रात बैठका होणार नाहीत अशा पहिल्या बैठका आपण जतमध्ये ठेवलेल्या आहेत, सगळं प्रशासन सोबत घेऊन. तहसीलदार साहेब असतील, BDO साहेब असतील, PWD असेल, MSCB असेल, सगळी खाती गावात जाग्यावर काढ का, कोणाचा काही विषय असू दे, परत करतो, नंतर करतो, बघतो, तू कुठल्या पार्टीचा काय नाही, आम्ही जाग्यावरती सगळे प्रशासन घेऊन आम्ही तशा बैठका उद्यापासून आयोजित केलेल्या आहेत जतमध्ये. उद्या, परवा आणि तेरवा 3 दिवस 9 जिल्हा परिषद गट. आता बाबा आपली जबाबदारी वाढली आहे, जिल्हा परिषदची निवडणूक येते, पंचायत समितीच्या निवडणुका येत आहेत, नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नाहीत आणि आता आपल्याला ताकदीनं भारतीय जनता पार्टी जिल्ह्यामध्ये निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं आहे. जयंतरावचं तळ्यात मळ्यात आहे, त्यांना कुठं जायचं अजून नक्की नाही, परंतु त्यांचा एक अजेंडा पक्का आहे, कुठं पण जाऊ दे, सदाभाऊ असतील, गोपीचंद असेल, पृथ्वीराज बाबा असतील, डॉक्टर असतील, यांच्या विरोधामध्ये ताकदीनं लढायचं. त्यांना गट नाही, पक्ष नाही, विचार नाही, काय नाही. पण आपण पण ठरवू, लोकांना सोबत घेऊन, नवीन कार्यकर्त्यांना संधी देऊन आपण नगरपालिका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका लढवू आणि सांगलीच्या जिल्हा परिषदवरती भारतीय जनता पार्टीचा झेंडा रोवू. आपण रवायचा ना? Khanapurमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती लढवायची आहे, लढवायचे की नाही?
ताकदीचे उमेदवार आपल्याला पण आहेत, असं तुम्ही काय लेचपेच आपल्याकडे गडी नाहीत. आपला आता इथं 2-4 गडी असं आहेत ना, कुणाला पण लोळवतील. आता नाव घेत नाही तुम्हाला, त्यांचं का नाव घेतलं, असे गडी आहेत इथं Khanapurला पण. निवडणूक आपण ताकदीनं लढवायची, लोकांना सोबत घेऊन लढवायचं आहे. आपल्याला वैयक्तिक काही नको आहे. पंचायत समितीमध्ये, जिल्हा परिषदमध्ये परिवर्तन या तालुक्यामध्ये झालं पाहिजे, नवीन लोकांना संधी मिळाली पाहिजे, नवीन लोकांना उमेदवारी मिळाली पाहिजे आणि जे उमेदवार असतील त्यांच्या पाठीमागे आम्ही ताकदीनं उभा राहणार आहोत. त्यामुळे अजिबात चिंता करण्याचं कारण नाही. पंकज भैयाचं, भारतीय वकील साहेबांचं, हे जी टीम आहे तुमची सगळी, त्यांचं मी विशेष अभिनंदन करतो की Khanapur तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सभासद नोंदणीची जी मोहीम सुरू आहे त्यामध्ये 5000च्या वर सदस्य फक्त विटा शहरामध्ये, किती 6500 सभासद नुसत्या विटा शहरामध्ये झालेत भारतीय जनता पार्टीचे सभासद. जोरदार टाळ्या वाजून आपण त्यांचं अभिनंदन करूया. ग्रामीण भागामध्ये त्याच ताकदीनं भाजप सदस्य नोंदणी झालेली आहे, सभासद नोंदणी. आता सक्रिय सदस्य आणि बूथ रचना सुरू आहे. डॉक्टर आरळी साहेब मागच्या 5-6 दिवसापूर्वी येऊन गेले, त्यांनी कौतुक केलं विटा शहर भाजपाचं, त्यांनी कौतुक केलं Khanapur तालुका ग्रामीण भाजपाचं. परत आटपाडीची बैठक झाली, आटपाडी तालुक्यात पण खूप चांगल्या पद्धतीनं जयवंतराव आणि सगळ्या टीमनी खूप चांगल्या पद्धतीनं भाजपची सभासद नोंदणी केलेली आहे, त्यांचंही कौतुक केलंय. आता पुढच्या 8-10 दिवसामध्ये पदाधिकारी निवडी आहेत. निश्चितपणे ज्यांनी काम केलंय भारतीय जनता पार्टीचं प्रामाणिकपणे, अशा चांगल्या कार्यकर्त्याला संघटनेमध्ये स्थान मिळेल, चिंता करण्याचं कुणीही कारण नाही. आम्ही आता व्यवस्थितपणे त्याची रचना करतोय आणि तुमचा रिपोर्ट आम्ही व्यवस्थितपणे वर पाठवलाय आणि रिपोर्ट पाठवायची गरज नाही, दिल्लीपर्यंत माहित आहे. इथं बसलेल्यांनी कुणी सभासद नोंदणी केली नावा निश्चित दिल्लीच्या ऑफिसमध्ये, मी खोटं बोलायची गरज नाही. आपल्याला पहिलं वाटत चला केलंय केलंय म्हणायचं, जाऊ दे आम्हीच केलंय म्हणायचं, 10,000 झाले हा आम्ही केलंय, पण परत एके दिवशी यादी झाली, बरोबर. चंद्रकांत काळेंनी किती केलंय, नाथा सरगरनी किती केलंय, यशवंत मेटकरनी केलेत का नाही केले, सगळ्यांची नावच आली आणि त्यामुळे परत गडी आपलं पळायला लागला, अरे माझं नावच नाही. मग हे शोधायला लागले कोण सभासद आहेत. इकडं छोटू त्यांनी तर 1000 आणि त्यांच्या मिसेसनी काही सभासदाची नोंदणी केलेली आहे, हजार हजारच्या वर सुद्धा खूप लोकांनी नोंदणी केलेली आहे. त्यामुळे खूप चांगल्या पद्धतीनं भाजपचं काम आपल्या मतदारसंघामध्ये सुरू आहे. काही चिंता करू नका, काही काळजी करू नका. प्रत्येक गावच्या सरपंचांना, उपसरपंचांना, ज्या गावात आपले सरपंच नाहीत त्यांना पण विनंती करतो, तुम्ही तुमच्या गावातली कामं, हे ब्रह्मानंद शेटकडे तुमच्या गावातली जी मागणी आहे ती मागणी तुम्ही येत्या 2-3 दिवसामध्ये द्या. तुम्हाला गावात काय अपेक्षित आहे तशा पद्धतीनं तुम्ही मागणी फक्त द्या. आम्ही काही ना काही करून विनंती करू देवाभाऊंच्याकडून Khanapur मतदारसंघासाठीचा वेगळा निधी आम्ही सरकारकडून मान्य करून आणू आणि गावागावातली राहिलेली कामं सगळी पूर्ण करून देऊ. हा शब्द मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतोय.
आज माझा सत्कार झाला, मला आनंद आहे. दुःख याचा आहे की Khanapurमध्ये मला 19ला पण निवडणूक लढता आली नाही आणि 24ला पण लढता आली नाही, पण त्याची काही चिंता नाही. आपण आता पुढं ताकदीनं आपण भारतीय जनता पार्टीची बांधणी या तालुक्यामध्ये आपण करू आणि व्यवस्थितपणे गरिबांची लोकांची कामं करायची आहेत आपल्याला. आपल्याला वैयक्तिक काय विषय नाही. तुम्ही आता रोजगार हमीच्या माध्यमातून आम्ही जतला रोजगार हमीची योजना राबवतोय. आता जवळपास आम्ही ठरवलंय एप्रिल महिन्याच्या एंड पर्यंत किमान 2000 लोकांना विहीर मंजूर करून द्यायची आम्ही ठरवलंय. Khanapurमध्ये पण तो कार्यक्रम करू ना आपण, आटपाडीमध्ये तो कार्यक्रम करू. एका शेतकऱ्याला एक विहीर दिली म्हणजे 5 लाख रुपये मिळतायत. लखपती करायला काय लागतंय हो? हे काय नुसतं भाषणात नाही. आम्हाला गावातल्या माणसाला लखपती करायचं आहे तर काय कसं करणार? त्यांना एक विहीर दिली का 5 लाख रुपये सरकारचे मिळतायत. त्यांना एक गोटा दिला लाखो रुपये मिळतायत. त्यांना एक घरकुल मंजूर करून दिलं 2,08,000 रुपये मिळतायत. ही कामं करायची आहेत ना, गरिबांची कामं ही करायची आहेत. गावातल्या सगळ्या लोकांना आयडेंटिफाय करा की ज्यांना रोजगार हमीच्या योजनेमध्ये त्यांना बसवायचं आहे, एक तरी त्याला वैयक्तिक लाभाची योजना द्यायची. हे आज संकल्प या कार्यक्रमाच्या निमित्तानं करा. एक तरी द्यायची गरीब माणसाला, शोधून आणा आणि त्याचा प्रस्ताव द्या. कोण मंजूर करत नाही त्याचं मी बघतो. प्रस्ताव फक्त तुम्ही तिथं परिपूर्ण आणून द्या. तो प्रस्ताव तुम्हाला मंजूर करून द्यायची व्यवस्था आम्ही सरकारच्या माध्यमातून करतो. त्याची अजिबात चिंता करण्याचं कारण नाही. आणि आता काय संघर्षाचा वेळ नाही. आता आता आपलं सरकार आहे, राज्यात देवाभाऊ मुख्यमंत्री आहेत, आपल्या मंत्रिमंडळामध्ये लोक आहेत, एकनाथ शिंदे साहेबांसारखा एक सहकारी देवाभाऊंच्या बरोबर आहे. आपण चांगल्या पद्धतीनं लोकांची कामं करू शकतोय. रस्ते, पाणंद रस्ते ही कामं खूप महत्वाची आहेत, ती आपल्याला करायची आहेत. आणि त्यामुळं जी आता Khanapur तालुक्यामध्ये टीम तयार झाली आहे पंकज भैयाच्या नेतृत्वाखाली, ती टीम खूप चांगली आहे. पंकज भैया पूर्ण वेळ काम करतायत. तुम्ही नाराज आणि काळजी करायचं अजिबात कारण नाही. तुम्ही जेव्हा जेव्हा कुठलंही काम घेऊन माझ्याकडे आलाय, ब्रह्माशेटकडे आलाय, आम्ही तुमचं काम कुठलंही मागं पडू दिलं नाही, कुणावरती अन्याय होऊ दिला नाही आणि पुढं पण आम्ही अन्याय होऊ देणार नाही. काही चिंता करण्याचं कारण नाही. सदाभाऊ पण आहेत, पृथ्वीराज बाबा आता आपल्या जोडीला आहेत, डॉक्टर आरळी साहेबांसारखा माणूस आपल्या बरोबर आहे. तर आपली टीम एक खूप चांगली आपल्या मतदारसंघात आणि जिल्ह्यामध्ये तयार होते आणि जी पूर्ण वेळ भाजपाचं काम करते. भाजपाशिवाय आता देशाला पर्याय नाही, भाजपाशिवाय आता सांगली जिल्ह्याला पर्याय नाही. महायुती तर आहे आपली वर, परंतु आपण आपला पक्ष वाढवणं आपली जबाबदारी आहे, आपलं काम आहे, आपलं कर्तव्य आहे. आणि तशा पद्धतीनं आपण भाजप वाढवत राहूया आणि लोकांच्या मध्ये जाऊया, लोकांची कामं करूया.
इथून पुढं विटा शहरामध्ये मोठ्या पद्धतीनं लोकांचा रिस्पॉन्स आहे, तर तुम्ही सुद्धा लोकांना आता चांगलं जाताय, तर आणखी लोकांमध्ये जावा, लोकांची कामं घ्या. जी काही शहरामध्ये कामं करायची आहेत आपल्याला, तुम्ही काही कामं मला सुचवली ती कामं पण मी तुम्हाला निधी देण्याचा आपण 100% प्रयत्न करतोय. शहरामध्ये चांगल्या पद्धतीचा आपण निधी देऊ, ग्रामीण भागामध्ये पण आपण निश्चितपणे कामं करू. सदाभाऊ, मी तुमच्यासोबत ठामपणे आहोत, काही चिंता करू नका. एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलतो. एवढ्या मोठ्या संख्येनं माझ्या आता एक कार्यक्रम बाहेर असता तर माझा जास्त आली असती, जोरदार ती सभा झाली असती, पण असू द्या, पावसाच्या पण आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा आहेत. त्यामुळं इथून पुढं सुद्धा आपण सगळेजण सक्रिय राहू, एवढंच या निमित्तानं बोलतो. माझा सत्कार केला, सन्मान केला, त्याबद्दल धन्यवाद देतो आणि थांबतो.
Mandesh Express.